भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मूर्तिजापूर इथं आयोजित प्रचार सभेत विकासासाठी भाजपला निवडून देण्याचं आवाहन नागरिकांना केलं. मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळी इथं भाजपच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते.
मिर्झापूर इथं झालेल्या जाहीर सभेत भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शहर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी नगर परिषद आणि नगरपंचायतीत भाजपाला सत्ता देण्याचे आवाहन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात विकास कामांना गती मिळत असल्याचं सांगत त्यांनी नगर परिषदेवर हर्षल साबळे आणि नगरपंचायतीवर कोकिळा येळवणकर यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी शेकडो युवकांनी भाजपात प्रवेश केला. सभेला माजी खासदार नवनीत राणा आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
निवडणुकीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. या भागामध्ये आपण सर्वजण हे जाणता, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जाती, धर्म या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन इथल्या असणाऱ्या प्रत्येक व्यवस्था नागरिकांसाठी कशा उपलब्ध करता येतील यासाठी सातत्याने प्रयत्न करताना दिसतात. आपल्याला लक्षात आहे की आज देशभरामध्ये आपण सर्वजण हे पाहता की लाभार्थी म्हणून एक विशेष पद्धतीने प्रत्येक भागामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात विविध योजनांच्या माध्यमातून प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. गरीबातल्या गरीबाला प्रत्येकाच्या घरामध्ये अन्न धान्य मोफत मिळालं पाहिजे, गरीबाच्या घरातली चूल ही पेटती राहिली पाहिजे, यासाठी ऐंशी कोटी लोकांना कोणताही धर्म किंवा जात न बघता प्रत्येकाच्या घरामध्ये मोफत अन्नधान्य देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी करतात, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं.